तुम्हाला पुस्तक लिहायचं आहे, एक पब्लिश्ड लेखक बनायचं आहे, पण सुरुवात कुठे करायची ते समजत नाही आहे. कदाचित तुमच्या डोक्यात पूर्ण कल्पना आहे पुस्तक कसं लिहायचं, पण सुरुवात कुठून करायची ते समजत नाही आहे. manuscript लिहायचा कंटाळा येतोय किंवा ते पूर्णच होत नाही आहे आणि महिनोन महिने, कदाचित वर्षोनवर्ष हे स्वप्न तुम्ही फक्त मनातच ठेवलं असेल. मित्रांनो, आता चिंता नको, कारण हे सगळं शक्य आहे AI च्या मदतीने, ते देखील एका दिवसात. होय, केवळ एकाच दिवसात AI वापरून तुम्ही तुमच्या नॉलेजला पुस्तकामध्ये रूपांतरित करू शकता. जर तुम्ही कोच, ट्रेनर, शिक्षक, प्रशिक्षक किंवा बिझनेसमन असाल तर तुम्हाला एक स्वतःची ऑथॉरिटी दाखवण्यासाठी पब्लिश्ड ऑथर असणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं पुस्तक जगाला देऊ शकता, गिफ्ट देऊ शकता, सेल करू शकता आणि तुमची ऑथॉरिटी एस्टॅब्लिश करू शकता, ते देखील एका दिवसात. कसं करायचं हे शिकवणारा वर्कशॉप मराठीमधून मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जरी वर्कशॉप मराठीत असला तरी तुम्ही पूर्ण इंग्रजीमध्ये पुस्तक लिहू शकता. कसं लिहायचं ते मी एका दिवसात तुम्हाला शिकवणार. या वर्कशॉपच्या शेवटी त्याच दिवशी तुमचं पुस्तक लिहून पूर्ण झालेले असणार. तर मग वाट कसली बघताय? तुमच्या या स्वप्नाला आता नक्की पूर्ण करा. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. मर्यादित जागा आहेत, लवकर नोंदणी करा. तुमचं लेखक होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याची हीच वेळ आहे.